भरधाव ट्रकच्या धडकेत तरुणाचा मृत्यू, कागल पोलिसात गुन्हा दाखल. कागल ते निढोरी मार्गावर भरधाव वेगात आलेल्या दुधाच्या ट्रकनं मोटरसायकलला दिलेल्या जोरदार धडकेत एका तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अजय प्रकाश वायदंडे, वय एकोणीस, राहणार पिंपळगाव खुर्द, आपल्या ताब्यातील स्प्लेंडर मोटरसायकल एम एस शून्य नऊ जी एस पाचशे चौऱ्याहत्तरनं कामानिमित्त कागलकडे जात होता. वड्डेवाडी चौक तेंडुलकर वजन काठ्याजवळ आल्यानंतर समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अशोक लेलँड दुधाचा ट्रक क्रमांक जी जे एकवीस वाय एकसष्ट ऐंशीनं मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात अजय वायदंडे गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. ट्रक चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून विरुद्ध दिशेनं वाहन चालवल्यामुळे हा अपघात घडल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणी फिर्यादी शुभम प्रकाश आकुर्डे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कागल पोलिसांनी ट्रक चालक सुलेमान तस्लीम खत खा तस्लीम खान, राहणार जयसिंगपूर, मूळ राहणार सुलतानपूर, उत्तर प्रदेश याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. पुढील तपास police head constable Arun Kamble आणि विजय पाटील हे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.